तर आम्हाला भाजी बनवायची आहे कोबीची आणि मध्येच लाईट गेलेली आहे. तर म्हटलं चला आता खूप वेळ वाट पाहिली पण येतच नाही आहे, आम्हाला आवरायचे पटकन. म्हणून म्हटलं चला आता बद्दमध्ये. तर मी बनवलेली आहे आज कोबीची भाजी चुलीवरती. तर कुणाला चुलीवरचा स्वयंपाक बनवलेला आवडतो? तर आम्हाला सगळ्यांना चुलीवरचा स्वयंपाक आवडतो. तर इथं चूल पेटविलेली आहे आणि पहा कसं मस्त वातावरण वाटतंय गावाकडचं आमचं. आणि हे आमची मम्मी भांडे घासत आहे पहा. तर ही पहा आमची मम्मी भाकरी करत आहे. मम्मी काय करते ग?
हा, भाकरी करते बाई.
भाकरी करते बाई.
मग जायचंय कांदे लावायला.
कांदे लावायचेत का आज तुला? हम्म, छान छान भाकरी कर मग. तर आम्ही निघलेलो आहोत आता फिरायला चाललो आहोत. तर म्हटलं चला झाडू मारूया, खूप सारा राडा पडला होता घरामध्ये. म्हटलं आधी झाडू मारून घेते मगच बाकीचं आवरायला. मग स्वच्छ घर झाडून घेतलं मी. तर आज आम्ही चाललेलो आहोत फिरायला मस्तपैकी. मस्त गाणे ऐकत लाँग ड्राईव्ह फिरायला चाललो आहे.